रेटवडी तालुका खेड येथील सातारका वस्तीमधील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी भाजीपाला खाऊगल्ली उपक्रमात शेतमालाची विक्री केली. त्यांच्या आनंद बाजाराला पालक आणि ग्रामस्थ पालकांनी भरभरून प्रतिसाद दिला. सुमारे पन्नास हजार रुपयांची उलाढाल बाजारात झाली असल्याची माहिती शाळेच्या वतीनं देण्यात आली.
आज आमच्या जिल्हा परिषद एम श्री आदर्श शाळा सतर्कावस्तीमध्ये खाऊगल्ली आणि मुलांनी बनवून आणलेल्या वस्तू, यामध्ये जवळजवळ चाळीस एक प्रकारच्या चायनीज म्हणा, इडली सांबार, वडा सांबार असे बऱ्याचशा वस्तू पदार्थ मुलांनी घरून बनवले आणले होते. त्याचबरोबर भाजी बाजारामध्ये मुलांनी जवळजवळ मिरचीपासून तर आले, लसूण, टोमॅटो, वांगी, कोथिंबीर सर्व प्रकारचा भाजीपाला या ठिकाणी विक्रीसाठी आणला होता. अतिशय छान असा भाजी बाजार आणि खाऊगल्लीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. जवळजवळ पन्नास एक हजाराची उलाढाल या ठिकाणी झालेली असून मुलांनी या खाऊगल्ली आणि भाजी बाजारामधून या ठिकाणी व्यवहार ज्ञानाचे धडे मुलांनी पै खाऊ घेतल्यानंतर किंवा भाजी घेतल्यानंतर किती पैसे मागे द्यायचे, किती प्रकारचे किलोमध्ये किती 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 किलो एका किलोमध्ये किती किंवा पैसे किती द्यायचे घ्यायचे, हा व्यवहार ज्ञानाचा या ठिकाणी आज धडा मुलांनी शिकलेला आहे.